नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार. मित्रांनो, उद्यापासून दुपारनंतर संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिवसापासून राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पाहायला मिळाला, तर काही भागात पावसाची मोठी उघडीप देखील पाहायला मिळाली, तर काही भागात मोठ्या प्रमाणात तापमान देखील आपल्याला गेले दोन ते तीन दिवस पाहायला मिळाले. मात्र राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचे पोषक वातावरण तयार झाले आहे. काही भागात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे मोठे अलर्ट सुद्धा दिले आहेत. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजे सव्वीस ऑगस्ट रोजी राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला कोकण किनारपट्ट्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण कोकणामध्ये उद्याच्या दरम्यान आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र यातील रत्नागिरी, मालवण, राजापूर, सावंतवाडी या सर्वत्र परिसरांमध्ये मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस उद्याच्या दरम्यान पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच संपूर्ण मध्य महाराष्ट्रात उद्याच्या दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट या सर्वत्र परिसरांमध्ये सर्वाधिक पाऊस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मराठवाड्यात देखील आपल्याला पावसाचा जोर उद्याच्या दरम्यान वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर या संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागात मुसळधार पाऊस देखील असणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील दुपारनंतर पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या सर्वत्र परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र दुपारनंतर संपूर्ण विदर्भात मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळू शकते. तर यातील भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मोठा पाऊस असणार आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहायचं झालं तर यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर या संपूर्ण परिसरात आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही परिसरात झालेला पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण या परिसरात असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑगस्ट या दरम्यान आपल्याला राज्यात बहुतांश भागात पूर परिस्थिती देखील निर्माण होणार आहे. हवामान खात्याने या दरम्यान पावसाचे ऑरेंज आणि येलो अलर्ट सुद्धा दिले आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.